आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
कवठेमहांकाळ शहरात राहत्या घरात वृद्ध महिलेचा खून. कवठेमहांकाळ पोलीस घटनास्थळी दाखल. कवठेमहांकाळ शहरातील धुळगाव रस्त्यालगत असणाऱ्या डायमंड बिअर बार समोर जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या एका घरामध्ये एका महिलेचा मृतदेह आढळून आला असून या महिलेचा खून झाला असावा असा कयास वर्तविण्यात आलेला आहे. शहानाबाई शंकर जाधव, वय अंदाजे साठ, सध्या राहणार कवठेमहांकाळ, मूळ गाव कोकळे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली असे मयत महिलेचे नाव आहे. कवठेमहांकाळ शहरातील धुळगाव रस्त्यालगत असणाऱ्या डायमंड बिअर बार समोर जात असलेल्या रस्त्यालगत भाड्याच्या खोलीमध्ये शहानाबाई जाधव गेल्या काही दिवसांपासून राहत होत्या. शहानाबाई जाधव राहत असलेल्या खोलीतून घाण वास येत असल्याने शेजा शेजाऱ्यांनी सदरची घटना कवठेमहांकाळ पोलिसांना कळवली होती. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घराबाहेर लावलेले कुलूप तोडे तोडून आत घरामध्ये प्रवेश केला असता शहानाबाई जाधव यांचा मृतदेह पोलिसांना मिळून आला आहे. घटनास्थळी तातडीने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, अभिजित कासार यांच्यासह पोलीस स्टाफ घटनास्थळी पोहोचलेले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.